नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. पाथर्डी तालुक्यातील रांजणी गावच्या भिल्ल आदिवासी समाजाची जगण्याची फरफट. मंत्र्यांची संडासे बरी अशी भिल्ल आदिवासींची घरे. मोहन घोलवाड यांची सडेतोड प्रतिक्रिया. पोटाची खळगी भरताना माणूस म्हणून जगण्याचा मार्ग शोधणारा रांजणी गावचा भिल्ल आदिवासी समाज आजही हक्काचे घर, जमीन, मूलभूत प्रश्नापासून वंचित असल्याचे वास्तव आमच्या नशिबी आले असून आम्ही पण माणूस आहोत, आमची दखल घ्या, माणूस म्हणून जगू द्या अशी याचना येथील भिल्ल समाज बांधवांनी केली आहे.
मंगल रोहिदास पवार,
काय तुझ्या अडचणी तिथलं सांग बरं.
राहणारी रा- रांजणी, पाथर्डी तालुका. आमची अशी अट आहे का आम्हाला इथं घरदार भेटलेत, पण असे म्हणतात का तुम्हाला इथं काही घर बांधायची सो- सोय होत नाही, तुम्हाला काही उतारे भांग भानगडी निघणार नाही. त्यामुळं आमचा एवढा आम्हाला आधार हे कोणाचाच वाटत नाही. एवढे साहेब गेले आणि एवढे मोठे मोठे कोणी बी आले तरी त्यांच्याच्यानी पण आमचं काही पण झालेलं नाही. आमच्या कुमते घेते ना, दुनिया करते, आम्ही असं करू, आम्ही तसं करू, शेवटी आम्हाला रानात राहणारे म्हणून पाखर समजित येत, असं माणसं म्हणून समजित नाही. तर आज त्यांच्या अं, एक चेडू असलं, एक कवडू असलं तरी त्यांच्या जित्राबाला लाईट आहे, आम्हाला लाईट नाहीये. आज ही तिसरी पिढी चालली आमची इथं. आम्हाला कोणी सारा देत नाही, कोणी वारा देत नाही, नाहीच म्हणतात, नाहीच म्हणतात. मग आम्ही जगायचं कसं, राहायचं कसं? आता हे ना आम्हाला सारे आम्ही एवढं जी नगर जिल्हा एवढा सारे साहेब लोकांचा आधार केला, पण कोणी काय आम्हाला आधार दिला नाही. आता डायरेक्ट आहे ना एकच निर्णय घ्यायचा, मुंबईला जायचे. जर आमचा बाप जर असला तो आम्हाला सारा देईन, आणि मग नसला तर आम्हाला काहीतरी सांगन ना, तुम्ही मरा नाही तर जागा काहीतरी सांगन ना.
बोला तुम्ही.
सुमन रमेश पवार, आ, राहणार रांजणी, पाथर्डी तालुका, नगर जिल्हा.
हा, बोल, परत नाव सांग तुझं.
आम्हाला लाईट नाही, रस्ता नाही, आम- आम्हाला घर भेटले त्याचा उतारा नाही, उतारा मागत येत. काय करायचं, कसं जगायचं? आमच्या लेकराचं जीवन म्हणजे असं झालंय का ऊस तोडून खातो तरी आम्हाला नीटनाटके लोक जगू द्यायनात, उतारा निघू द्यायनात, इथं राहू द्यायनात. इथं कसं राहायचं आम्ही, काय करायचं, आमचं जीवन कसं आहे? तुम्ही मुंगी मेला तरी तुम्ही विचार क- करतात, आम्ही माणसं असून शिनी आमचा विचार करीत नाही. कशामुळे करीत नाही? काय काय चुकत आमचं? आम्ही एवढं कष्ट करून शिनी आम्हाला सुखाचे खाऊ देत नाही, का खाऊ देत नाहीत? हा, आम्ही कसं जगायचं एवढं, म्हणजे जीवन कसं काढायचं? एवढं पशु पक्षी मुंगी आणि जित्राबासारखे माणसं इथं मरणाचे तरी आम्हाला नीटनाटके तुम्ही राहू देत नाहीत. आम्हाला एक तर सांगा, रस्त्यावर घर बांधा, रस्त्यावर राहा, आम्हाला इथं जागा देत नाही गाव.
बबन किसन पवार, राहणार रांजणी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. साहेब, एवढे दिवस आम्ही राहतो, तिसरी पिढी चालली तरी आमचे कुठली सुख शांत नाही. पाच वर्षापासून घरकुलचे गट बांधून पडलेले, त्याचा हानपाड केलेले, ते घरकुल आमचे गावकरी होऊ देत नाही. त्याच्यामुळे आम्ही काय म्हणतो की बा कुठल्याच गोष्टीचा आपल्याला सहारा नसल्यामुळं, कोणी आपल्या पाठीमागं कर्मचारी नसल्यामुळं आपली दखल घेत नाही. काही म्हणाय बोलायला गेलं ग्रामपंचायत सरपंच किंवा मेंबर तर ते सांगते तुमचे उतारे आणत, त्याच्यानंतर आम्ही काय ते पाहू. आम्ही आणायचे कुठून? आमचे जन्मच आमच्या जंगलामध्ये झालेले, याच्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. नसन होत तर तुमच्या समोर आम्ही येऊन उपोषणाला बसणार आहेत. आता शेवटचा पर्याय.
देशाच्या विकासात्मक बाबी जरी गतिमान असल्या तरी जल, जंगल, जमीन राखणारा मूळ मालक आदिवासी असल्याचा दावा सातत्याने एकलव्य संघटनेचा असून आजही भिल्ल आदिवासी समाज मुख्य प्रवाहापासून वंचित आहे. देश स्वतंत्र झाला पण हा समाज अजूनही पारतंत्र्यात असल्याची सत्यता मात्र नाकारता येणार नाही. यावर शासनाची ठोस भूमिका असायला हवी, हे मात्र येथील वास्तविक परिस्थिती पाहिल्यावर लक्षात येते. एकलव्य संघटनेचे अध्यक्ष तथा माढा नाशिक विभागाचे माजी अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांच्या आदेशाने भिल्ल समाज संघटन आणि जागृती अभियान गतिमान असून रांजणी गावच्या भिल्ल आदिवासी समाजाची कैफियत थेट राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे मांडणार असल्याचे सांगताना राज्य संघटक मोहन घोलवाड व वैजयंता घोलवाड यांनी सडेतोड प्रतिक्रिया व्यक्त केली.
मोहन गोलवाड महाराष्ट्र संघटक, वैजयंता गोलवाड महाराष्ट्र संघटिका, मेजर साहेब, आम्ही खरोखर इथं या रांजणी गावात आलो, पाथर्डी तालुका रांजणी गावात, तर काय आदिवासींची परिस्थिती साहेब सांगायची, अहो लाज वाटायला लागली. हा, आज एवढे मंत्री संत्री अधिकारी एवढे होऊन गेले, या गरिबांची काय हाल आहे? अहो अहो यांचं एखाद्या मी म्हणतो एखाद्या मंत्री संडासभर असे घर आहेत आमच्या आदिवासींची साहेब, आम्हाला लाज वाटायला लागली तुमच्याकडे. आणि मतदानापुरता वापर करून घेतात आणि ह्या गरिबांचा कोणी विचार करीत नाही. यांना म्हणते आणा उतारा, कुठून आणायचा यांना उतारा? ग्रामपंचायत उतारा नाही दिला कोण देणार आहे यांना गरिबांना? यांना राहायला घरकुल नाही, पहिले घरकुल झाले आणि आता का होत नाही? देशाचा मालक आदिवासी, जंगल जंगल उद्ध्वस्त करून आम्ही मुख्यमंत्री टेबलला जाणार आहेत. आतापर्यंत कोणी दखल नाही घेतली. कोणते अधिकारी, तहसीलदार, बेडो, कलेक्टर, आयुक्तापर्यंत पत्र दिले आम्ही पर नाशिकला जाऊन, तरी कोणी दखल आतापर्यंत गरिबाची घेतलेली नाही. पण आता मोहन गोलवाड मुख्यमंत्री टेबलला हे रांजणीचे लोक घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही, लक्षात असू द्या. पण न्याय म्हणजे न्यायच घेणार. आणि मुख्यमंत्र्याला देवेंद्र फडणवीसला सांगणे माझी की खरोखर या लोकांना न्याय भेटायला पाहिजे. यांच्या मुलांचे शिक्षण नाही, यांना ऊन वारा पाणी त्रास इतका सहन करावा लागतो. आणि यांची जागा पाहिली घरकुलांना, काय सांगा, ते घरकुल आले आणि ते घरकुले बंद पाडून टाकले. असा न्याय नसतो गरिबांना. पण सत्य सांगतो, आदिवासी हा देशाचा मालक आहे. अख्खे जंगल मुख्यमंत्री टेबलवरून आले ते अख्खे जंगल उद्ध्वस्त करणार आहे. आणि बघू कोण आडवा येतोय, त्यांना उभा केल्याशिवाय सुट्टी देणार नाही, लक्षात ठेवा. आम्ही सगळी एकले संघटना एकत्र राहणार आहे. कुणी पाहुणाराला जरी असला तर त्याला सगळं मी जमीन देणार आहे. सगळ्यांनी आपण मुख्यमंत्री टेबलला जायचं आणि थोड्याच दिवसात सात आठ दहा दिवसात मुख्यमंत्री टेबल गाठू आणि बघू या अधिकाऱ्याकडे कोण कोणाला तुम्हाला जाती दाखला कोण देत नाही, कुपन कोण देत नाही, तुम्हाला कोणता ग्रामसेवक इथं कसा येत नाही, पळत नाही, बघतो मी बी.
हा खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्लारे, S N news shrigonda.